आपल्या जीवनामध्ये ना कधी काय होईल हे कुणीही बघितलं नाही. खास करून काही वेळेस ना आपली जी लाईफ असते ती एकदम पटरीवरून खाली जाण्यासाठी ना एक कारण फार कॉमन असतं, फार कॉमन असतं, पण त्या कारणावर ना कोणी लक्ष देत नाही, त्याला दुर्लक्ष करतं. सगळ्यांना वाटतं की हे तर कॉमन आहे, याचा काय परिणाम होणार आहे, पण त्याचा सगळ्यात जास्त परिणाम होतो. आणि ते कारण म्हणजे असं की बाबा आपल्याला कोणी अनोळखी व्यक्ती किंवा कोणी असा व्यक्ती जो आपल्यावर जळतोय, आपण चांगल्या पद्धतीनं जगतोय ते त्याला आवडत नाही, त्याच्या हातचं काही खाऊ नये म्हणतात. असं मी नाही, अशी जुने माणसं म्हणतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा काही गोष्टी खाण्याच्या वस्तूपासूनच सुरुवात होतात आणि त्या माणसाच्या मरणापर्यंत त्याला घेऊन जातात. तर मला ना या कथेवरून थोडंसं अशाच प्रकारे काहीतरी वाटायला लागलं आहे. एक श्वेता नावाची मुलगी होती जी खेड्यातली होती आणि तिचं थोडंसं डॉक्टरकीचं शिक्षण होतं, ते पुण्याला पूर्ण करण्यासाठी पुण्याला राहत होती. आता ती ना थोडंसं जॉब करायची आणि जॉब केल्याच्यानंतर जो काही पैसा येईल त्या पैशाने आपलं शिक्षण पूर्ण करायची आणि थोडाफार पैसा घरूनही तिला भेटायचा. आता ती ज्या जागेवर राहत होती ना तिच्या शेजारीच काही मुली राहत होत्या आणि त्या मुलीसुद्धा असंच करायच्या, म्हणजे त्या थोड्याशा श्रीमंत टाईप होत्या पण श्वेतासोबत चांगलं राहायच्या. आता श्वेता आणि तिच्या शेजारी पाजारी असलेल्या त्या मुली यांच्यामध्ये चांगली बॉन्डिंग झाली, चांगली मैत्री झाली आणि मैत्री एवढी घट्ट झाली की श्वेता त्या मुली एकत्र यायच्या, खायच्या प्यायच्या, सगळं काय एकमेकींना शेअर करायच्या. आता त्याच्यामध्ये ना कल्पना नावाची एक श्वेताची मैत्रीण होती जी की श्वेतावर जळायची, कारण की श्वेता ना फार हुशार होती, दिसायला देखणी होती आणि जो कल्पना आहे ना तिचा जो बॉयफ्रेंड आहे तो नेहमी श्वेताबद्दल कल्पनाजवळ विचारायचा आणि जी कल्पना आहे ना याच गोष्टीमुळे श्वेतावर फार जास्त प्रमाणामध्ये जळायची. तर असं ती बरेच दिवस एकमेकांसोबत राहिले आणि राहिल्याच्या नंतर त्याच्यामधली जी श्रीमंत मैत्रीण होती तिने एक प्लॅन बनवला की आपण कुठंतरी एकदा फिरायला जाऊयात, कारण की वर्षाचा शेवटचे दिवस चालू होते आणि तिनं प्लॅन बनवला होता की बाबा आता जर आपण इकडे तिकडे गेलो आणि आपले कॉलेजेस जर चेंज झाले तर आपल्याला पुन्हा भेटणं होणार नाही, आपण फक्त मोबाईलच्या माध्यमातून कॉन्टॅक्टमध्ये राहूयात, पण असं भेटणं तर पुन्हा होणार नाही. त्यामुळे आपण काय करूयात, एक चार पाच दिवसाची आपण ट्रिप काढूयात आणि त्या ट्रिपच्या माध्यमातून आपण थोडासा टाईम एकमेकीसोबत चार पाच दिवस घालवूयात. आता त्या मुली फार चांगल्या होत्या, असं नव्हतं की व्यसनी टुकार अशा प्रकारच्या नव्हत्या, नॉर्मलशा चांगल्या मुली होत्या अशा. तर मग श्वेताही तयार झाली, कल्पनाही तयार झाली आणि त्या दोघीसोबत दुसऱ्या तीन मैत्रिणी होत्या, त्या तिघीही तयार झाल्या, म्हणजे अशा टोटल पाच मैत्रिणी होत्या. तर त्या पाच मैत्रिणींनी ज्याच्यामध्ये त्या पाच मैत्रिणीमधली जी श्रीमंत मैत्रीण होती तिने तिच्या वडिलाला बोलवून तिच्यासाठी एक कार मागवली, म्हणजे की बाबा आम्हाला आमच्या मैत्रिणीसोबत कुठंतरी फिरायला जायचं आहे तर आम्हाला थोडीशी हेल्प पाहिजे, आणि त्याच्यासोबत एक ड्रायव्हरसुद्धा मागवला.
आता हे सगळेजण ज्या जागेवर यांना फिरायला जायचं होतं त्या जागेवर गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी एक हॉटेल बुक केले होते आणि फिरायला अशा जागेवर गेले होते की तिथं फक्त नेचर असलं पाहिजे. असं नाही की आज इथं फिरायचं, उद्या तिथं, उद्या तिथं, उद्या तिथं, असं नाही. एकाच जागेवरचा स्पॉट होता आणि त्या जागेवर एक हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये यांनी रूम बुक केली होती आणि त्या हॉटेलमधूनच बाहेर निघाल्याच्या नंतर आजूबाला आजूबाजूला जितकं पायी पायी जाता येईल तेवढे नॅचरल काहीतरी स्पॉट होते आणि स्पॉट खूप सुंदर होते, फार चांगले होते. त्यांनी काही ते मेन्शन केलेलं नाही आहे, पण त्यांनी असं सांगितलं होतं की बाबा असं असं ठिकाण होतं. तर श्वेता, कल्पना आणि तिच्या तीन मैत्रिणी. आता जी श्रीमंत मै-, मैत्रीण आहे तिचं नाव आपण तात्पुरतं जान्हवी असं ठेवूयात आणि बाकीच्या दोनचं घ्यायची गरज नाही, तर दोनचा तेवढा रोलही नाही या पूर्ण स्टोरीमध्ये. तर ह्या जे दोघी तिघी जणी होत्या त्या एका, अ, रूममध्ये बसलेल्या होत्या. संध्याकाळचा टाईम होता, नऊ साडेनऊ वाजताचा. जेवण वगैरे आलं, जेवण वगैरे केलं आणि सगळ्याजणी आपल्या रूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. म्हणजे एन्जॉय, इकडच्या तिकडच्या गप्पा, हसणं खेळणं, अशा प्रकारे त्या बसल्या होत्या. तर तेवढ्यात ना त्यांच्या दरवाजावर कुणीतरी हात मारला, कुणीतरी दरवाजा वाजवला आणि ते वाजवलेला दरवाजा फक्त श्वेतालाच ऐकू आला. श्वेताने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, तिला वाटलं की कुणीतरी उठल आणि दरवाजा उघडल, पण कुणीच उघडला नाही. ते दरवाजा पुन्हा वाजला. असं करत करत ते दरवाजा तीनदा नाही तर चारदा वाजला असेल. आणि त्यावेळेस श्वेतालाच ऐकू आलेलं होतं की तीन ते चार वेळेस दरवाजा आपला वाजलेला आहे आणि कुणीही उठत नाही. आणि खरंच तिथं कुणीच उठत नव्हतं, सगळ्याजणी आपापल्या गप्पांमध्ये रंगलेल्या होत्या. फक्त जी कल्पना होती ती श्वेताकडं थोडंसं विचित्र नजरेने बघत होती आणि श्वेताला वाटत होतं की ही माझ्याकडे अशी का बघतीये. मग श्वेता कल्पनाला म्हणते की कल्पना, पाच वेळा दरवाजा उ-, वाजवला आहे, उठते का तू एकदा दरवाजा उघडतीस का, कोणी असल? कल्पना म्हणते काय दरवाजा पाच वेळा, काय बिडी वगैरे झाली काय, एकदाही दरवाजा वाजलेला नाहीये, पाच वेळा म्हण, कोण म्हणते वाजला. मग आता या दोघी जणींचं असं बोलणं ऐकून जी जान्हवी होती ती सुद्धा म्हणते अगं श्वेता नाही वाजला दरवाजा, का असं भीती घालतीयस तू, दरवाजा कशाला कोणी वाजवल, आता रात्रीचे दहा वाजलेत ना, आपण जेवण केलंय, रूम सर्व्हिस झाली, आता कोणी येणार नाही, असं का बोलतेस. श्वेता म्हणते अगं मी माझ्या कानानं ऐकले, चार ते पाच वेळा दरवाजा वाजलाय आणि तुम्ही सगळ्या गप्पा मारण्यात बिझी आहात, तुम्हाला ऐकू नाही आलं का? आता त्या चौघीजणी होती, त्या चौघीजणी श्वेताला म्हणायला लागलं की नाही आम्हाला नाही ऐकू आलं. मग तेवढ्यात त्या रूमचा दरवाजा उघडतो. उघडल्याच्या नंतर हे श्वेताला दिसतं. श्वेता परत त्यांना म्हणते की अगं बघा ना दरवाजा उघडला आहे, अगं कोण आहे बाहेर बघा तर. त्या चौघीजणी त्या दरवाजाकडे बघतात तर दरवाजा लॉक.
चौघीजणी म्हणतात, श्वेता तू पागल तर नाही झाली ना, तू काय बोलतीयस, तुझं तुला कळतंय का, दरवाजा बंद आहे. मग जी कल्पना आहे ती म्हणते की थांब मी उठून बघते. कल्पना उठते, दरवाजा उघडते. आता जो दरवाजा पहिला उघडलेला होता तेवढा श्वेताला दिसू लागला, पण कल्पनानं दरवाजा उघडलेला असतो, म्हणजे उघडून उघडलेला असतो आणि श्वेताला असं वाटलं की तो दरवाजा ऑलरेडी उघडलेला आहे. ती बाहेर ओढते आणि इकडे तिकडे बघते रूमच्या बाहेर आणि तिथं पाठीमागून अशी उभी राहून श्वेताला म्हणते की कुठं आहे, कुणीच तर नाही आहे. आणि तेवढ्यात श्वेताला कल्पनाच्या पाठीमागं एक काळी आकृती उभी राहिल्यासारखी दिसते आणि त्यावेळेस श्वेता खूप जोरात ओरडते की कल्पना तुझ्या पाठीमागं बघ. कल्पना जोरात पाठीमागं बघते, तिला पण घाम येतो, हिला पण घाम येतो, पण तिथं काहीच नसतं. पण श्वेताला दिसत असतं की तिथे काळी आकृती असते. श्वेता म्हणते की दरवाजा लाव पटकर, दरवाजा लाव पटकर. कल्पना फटकर दरवाजा लावते, मधात येते आणि श्वेताला म्हणते, श्वेता तुला असं ओरडायला काय झालं, मी किती भिले माहिती आहे तुला. आणि त्या रूममधल्या सगळ्या मुली भीतात पण, कारण की श्वेता तशा प्रकारे ओरडलीच होती. आणि जे हे सगळं काय प्रकार होऊ लागला ना, तो सगळा प्रकार फक्त श्वेताला दिसू लागला. आणि त्या जागेवरचा हा त्या श्वेताचा दुसरा दिवस होता, म्हणजे त्या मुलींचा दुसरा दिवस होता आणि अजून ते दोन दिवस त्या जागेवर राहणार होते. आता श्वेतासोबत असा प्रकार घडल्याच्या नंतर श्वेताच्या डोक्यामध्ये जे इमॅजिनेशन आणि जे काल रात्री घडलं होतं ते सगळं काय दिसत होतं. श्वेताला तिथं मन लागत नव्हतं. वारंवार वारंवार त्याच गोष्टी श्वेताला दिसत होत्या. मग तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी एक प्लॅन बनवला की बाबा आपल्या श्वेतासोबत जे झालेलं आहे ते थोडंसं कन्फर्मेशन करण्यासाठी आपण काय करूयात, जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊयात आणि तिथं जाऊन विचारूयात की नेमकी प्रॉब्लेम काय, हिला थोडंसं टॅबलेट वगैरे आणि हिला थोडा आरामाचा सुद्धा गरज आहे असं त्या सगळ्या मैत्रिणीला वाटलं. तर त्यांनी श्वेताला घेऊन त्या हॉस्पिटलवर गेल्या, तिथं ट्रीटमेंट झालं, पण डॉक्टर म्हणला की सगळं काही नॉर्मल आहे, काहीच नाही आहे, सगळं काही ओकेमध्ये आहे. आता जी तिसरी रात्र होती ना, त्या रात्रीमध्ये श्वेता जेव्हा आपल्या रूममध्ये येते आणि जेवण मैत्रिणीसोबत करून झोपते, त्यावेळेस श्वेताच्या कानावर काही मंत्र ऐकले जातात. म्हणजे असे मंत्र की ते संस्कृत टाईप असतात, तशा प्रकारचे मंत्र श्वेताच्या कानावर ऐकू यायला लागले. आणि असं नाही की एकच माणूस म्हणतोय म्हणून, असं वाटत होतं की त्या मंत्राची चॅटिंग हो चॅटिंग काय म्हणतो आपण, चॅन्टिंग होतीये. काय यार या इंग्लिशच्या आईला, मंत्र एका ग्रुपमध्ये कोणीतरी येऊन म्हणतंय, एखाद्या हॉलमध्ये म्हणा, एखाद्या रूममध्ये म्हणा, पाच सहा जण येतात आणि ते मंत्र म्हणतात ना हळूहळू रिलॅक्समध्ये, तशा प्रकारचे आवाज श्वेताच्या कानामध्ये यायला लागले. आणि ही श्वेतासोबत जी होऊ लागलं ना, हे रात्री बारा वाजता होऊ लागलं. हे मंत्राचे आवाज आल्याच्या नंतर श्वेताचे डोळे उघडले, श्वेता उठून बसली. तर दुसऱ्या बेडवर तिची मैत्रीण जी कल्पना होती ती बसली होती. ती श्वेताकडे बघते, श्वेताला म्हणते, श्वेता काय झालं, तू का उठलीस? श्वेता म्हणते, मला काहीतरी ऐकायला येते.
आता ती कल्पना जी आहे ती म्हणते की काय ऐकायला येते तुला? श्वेता म्हणते की मला काहीतरी मंत्र म्हणल्यासारखं कोणीतरी ऐकायला येते माझ्या कानामध्ये, असं वाटलं की कोणीतरी आपल्या या रूममध्ये आहे आणि ते मंत्र वाचते म्हणते, तुला ऐकायला येते का? कल्पना म्हणते नाही, मला तर येत नाही ऐकायला. आणि कल्पना झोपी जाते. श्वेताला वाटते हे काय प्रकार आहे माझ्यासोबत असा होतोय. मग नंतर तो जो आवाज तिच्या कानामध्ये येऊ लागला तो आवाज तिला रूमच्या बाहेरून येऊ लागला. तिला वाटायला लागलं की आता रूमच्या बाहेर कुणीतरी आहे. श्वेता बेडच्या खाली उतरते, हळूवार आपल्या दरवाजाकडे जाते, रूमच्या दरवाजाकडं, दरवाजा उघडते आणि बाहेर बघते. बाहेर तिला काही दिसत नाही, सगळं काळं शार दिसतं, काळं काळं पूर्ण काळाच्या काळं दिसतं. ना कुठला लाईट ना कुठला रस्ता, काहीच नाही, पूर्ण काळं, तिला काहीच दिसत नाही. अचानक तिच्या त्या दरवाजाच्या समोर जो काळोख आहे त्या काळोखामध्ये दोन डोळे दिसतात आणि ते दोन डोळे आकाशी कलरचे असतात, ते चमकत असतात. श्वेताने त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर हिला थोडंसं विचित्र वाटलं आणि हिला भीती वाटायला लागली. हिला काय करावं आणि काय नाही हे समजत नव्हतं. हिची इच्छा तर खूप होती की दरवाजा बंद करायचा, परत जाऊन पलंगावर झोपी जायचं, पण हिला ते करता येत नव्हतं. आणि तेवढ्यात पाठीमागून कुणीतरी श्वेताला जोरात धक्का मारला आणि दरवाजा बंद झाला. श्वेता बाहेर पडली, पाठीमागं वळते तर दरवाजा बंद पडतो. ती उघडण्याचा प्रयत्न करते पण दरवाजा उघडत नाही. हळूहळू श्वेताला बाहेरचा जे काही पर्यावरण आहे ना ते सगळं दिसायला लागतं आणि त्याच्यामध्ये दूर एका जाग्यावर एका झाडाखाली एक म्हातारी बसलेली दिसते. तिच्यापाशी फार जास्त फळं होती, सेब, अंगूर, केळं अशा प्रकारचे फळं होते. आणि ती म्हातारी अशी त्या जाग्यावर बसून श्वेताकडं असा हात लांब करून श्वेताला एक फळ देण्याचा प्रयत्न करू लागले. आणि ते फळ होतं येडलिंबू. तुम्हाला येडलिंबू माहिती आहे ना, लिंबासारखं असतं पण साईज मोठी असते त्याची, जसं की संत्रा, मोसंबी असते ना, तशा प्रकारची त्या येडलिंबूची साईज असते. श्वेता हळूहळू त्या म्हातारीपाशी जाते. तिथे गेल्याच्या नंतर श्वेताला काहीतरी आठवतं की अरे ही म्हातारी तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी आम्ही या ठिकाणावर आलो होतो त्या दिवशी आम्हाला रोडच्या साईडला बसलेली दिसली होती आणि याच म्हातारीजवळून आम्ही संत्रे आणि बरेच काही फळं विकत घेतले होते. तर ती म्हातारी श्वेताला बोलायला लागली, तुझ्यासोबत जे होतंय ना ते जर थांबवायचं असेल तर हे मी तुला जे फळ देतीये हे फळ घे, आणि जर तुला जर हे थांबवायचं नसेल तर घेऊ नको, तुझा जीव जाईपर्यंत ही सगळी प्रक्रिया थांबणार नाही. श्वेताला प्रश्न पडला की ही म्हातारी माझ्यासोबत असं काय बोलतीये आणि असं का बोलतीये? ते म्हातारी म्हणते, मी जे बोलतीये ना हे खरं आहे, तुझ्यासोबत जे होतंय ना याच्या पाठीमागं तुझ्याच मैत्रिणीचा हात आहे.
ज्या वेळेस तुम्ही माझ्याजवळ आल्या होत्या आणि माझ्याजवळून जे फळं घेतले होते, तुम्ही घेऊन गेले होते, त्याच्यानंतर तुझी मैत्रीण माझ्याजवळ आली होती, जी थोडीशी काळी सावळी होती आणि तुमच्या पाठीमागं होती ते. तुम्ही गेल्याच्या नंतर ती माझ्याजवळ आली होती. मी तिला विचारलं होतं की तुझं तोंड एवढं नाराज काय? तर तिने मला सांगितलं होतं की तिचा जो प्रियकर आहे तो तुझ्यावर मरतो, तो तुझ्या मागं आहे आणि तिला ते अजिबात आवडत नाही. ती मला म्हणली की मला जर असं काही भेटलं की मी ते केल्यानं माझ्या मैत्रिणीचं म्हणजे तुझं वाईट होईल तर मी ते शंभर टक्के करेन. मग मी तिला म्हणलं की मी जर तुझं तसं करून दिलं तर तू काय देशील मला? तर ती म्हणली की माझ्याजवळ जे काय आहे मी सगळं तुला देईल. आणि तिने तिच्या जवळची सोन्याची चेन मला दिली होती. आणि तेव्हा मी तिला काही फळं दिले होते, जे फळ तू खाल्लंस. श्वेता म्हण श्वेता म्हणते की काय? मग श्वेताला नंतर आठवतं की आम्ही मोसंब्या घेतल्या नव्हत्या आणि मोसंबी फक्त कल्पनाजवळच होती आणि कल्पनाने ती पूर्ण मोसंबी मलाच दिली होती आणि श्वेताने ती मोसंबी खाल्लीसुद्धा होती. तिला नंतर ते आठवलं आणि नंतर श्वेता तिला विचारले की असं असं का का करू शकणार आहे आणि ती असं का करणार आहे माझ्यासोबत? ती जर मला म्हणली तर मी त्याच्या तिच्या प्रियकराला बोलणार पण नाही, माझ्यासोबत असं का करणार? ती म्हातारी म्हणली की बघ कसं असतं ना, काही वेळेस असं असतं की आपल्या जवळचे माणसं ते आपल्याला असं वाटतं की ते आपल्या फार जवळचे आहेत, फार जवळचे आहेत, ते आपल्यासोबत हसतील, खेळतील, राहतील, आपल्या तोंडापुरता आपला चांगला विचार करतील, पण त्यांच्या मनामध्ये जे कपट आहे, त्यांच्या मनामध्ये जे विष असतं ना, त्याने ते आपल्याला मारण्याचा चान्सच बघत असतात. तसं तुझी मैत्रीण नाही. हे तुझ्यावर डिपेंड आहे. आता तुला तुला वाचायचं आहे की तुला या सगळ्या चक्रव्यूहामधून बाहेर पडायचं आहे. श्वेताने कुठलाही न विचार करता तिच्या हातामधलं ते येडलिंबू घेतलं आणि ते तिथंच फोडलं आणि ते येडलिंबू तिने खाल्लं. खाल्ल्याच्या नंतर श्वेताच्या डोळ्यासमोर जे पण काही पर्यावरण होतं ना, ते पूर्ण चेंज व्हायला लागलं. ती रूमच्या बाहेर उभी होती, हॉटेलमध्ये होती. हॉटेलचा स्टाफ श्वेताला जागृत करण्याचा प्रयत्न करत होता, कारण की श्वेता स्टॅच्यूसारखी एका जागेवर उभी होती. तिला सगळेजण हलवत आहेत, सगळेजण तिच्या तोंडासमोर हात फिरवत आहेत, तिला बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, पण श्वेता बोलत नव्हती ना, कारण की श्वेता तर दुसऱ्या जगामध्ये होती, ज्या जगामध्ये ती म्हातारी होती. आणि त्या म्हातारीने जेव्हा हिला येडालिंबू दिलं ते खायला, हिनं जेव्हा ते खाल्लं त्यावेळेस श्वेता आपल्या जगामध्ये पुन्हा आली आणि तिला होश आला. तिने इकडे तिकडे बघितलं तर त्या हॉटेलचा स्टाफ, आपल्या चार मैत्रिणी, सॉरी आपल्या तीन मैत्रिणी ह्या इथंच होत्या जवळ, रूमच्या बाहेर त्या हॉटेलच्या त्या हॉलमध्ये.
श्वेताला पूर्ण शुद्ध आल्याच्या नंतर श्वेता आपल्या मैत्रिणी जान्हवीला विचारते की कल्पना कुठे आहे. जान्हवी म्हणते की कल्पना रूममध्ये आहे, तिला चाल म्हणलं तर ती फक्त बघत होती, ती काय हालचालही करत नव्हती आणि येतही नव्हती. श्वेता म्हणते की चला रूममध्ये, मला तिला काहीतरी बोलायचं आहे. श्वेता तिच्या त्या मैत्रिणी रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्याच्या नंतर बघतात तर काय, तिची जी मैत्रीण आहे कल्पना नावाची, तिनं पूर्ण स्वतःच्या अंगावरचे कपडे काढले होते, पूर्ण कपडे, पूर्ण निर्वस्त्र होते आणि ती तिच्या पूर्ण शरीरावर रूममध्ये असलेल्या चाकूनं रेगोट्या ओढत होती आणि ती तशाच प्रकारचे मंत्र म्हणत होती ज्या प्रकारचे मंत्र श्वेताला अगोदर तिच्या कानामध्ये ऐकायला येत होते. हे बघून तिच्या चारही मैत्रिणीच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्या जोरात ओरडल्या. त्या हॉटेलचा पूर्ण स्टाफ येतो, तो बघतो तर काय हे सगळा प्रकार असा, सगळ्यांना भीती वाटते की हे काय चाललंय, हे काय चाललंय. कुणाला काही समजत नव्हतं की नेमकं हे हे मॅटर काय आहे. तेवढ्यात ती म्हातारी त्या हॉटेलमध्ये येते आणि ती म्हातारी त्या हॉटेलच्या स्टाफला म्हणते की मला माहिती आहे की काय चालू आहे म्हणून. ती त्या रूममध्ये येते, तिच्याजवळ असलेले चादर घेते, त्या कल्पनाच्या अंगावर टाकते आणि तिला तिथून घेऊन जाते. आणि त्याच्यानंतर ती म्हातारी आणि ती कल्पना कधीच परत कुणाला दिसत नाहीत. असं म्हणतात की ती जी म्हातारी आहे त्या म्हातारीने कल्पनाला नेण्यासाठी हा पूर्ण डाव रचला होता. कल्पनाच्या मनामध्ये जे विष होतं त्याचा सहारा घेऊन म्हातारीने तिला आपल्या जाळ्यात फसवलं आणि नंतर तिला घेऊन गेली. कारण कल्पना ही पायाळू होती आणि पायाळू ती म्हातारी त्या पूर्ण एरियामध्ये शोधत होती, तर तिथं कुणीच नव्हतं. तिथल्या आसपासच्या लोकांचं असं म्हणणं होतं. लोकांना जेव्हा विचारलं पोलिसांनी त्यावेळेस लोकांनी पोलिसांना असं सांगितलं, पण कोणाला काहीच माहीत नव्हतं की ती म्हातारी आली कुठून होती, तिथं होती किती दिवस आणि ती म्हातारी तिथं काय करत होती. तिथल्या लोकांनी फक्त एवढं सांगितलं की या जाग्यावर एक म्हातारी येते, बसते, फळं विकते आणि संध्याकाळी निघून जाते. त्या म्हातारीचा पत्ता कुणाला माहीत नव्हता, ती म्हातारी कुणाला बोलत नव्हती, फक्त ती तिचा व्यवहार करायची. आणि हे जे सगळं काही त्या याला सांगितलं होतं पोलिसांना, हे सगळं काही एका तांत्रिकानं त्या गावकऱ्यांना सांगितलं होतं की ही म्हातारी इथं येते आणि ही म्हातारी पायाळू माणसाची वाट बघते. ज्यावेळेस पायाळू माणूस हिच्याजवळ येईल, त्याची रास ती म्हातारीला जे पाहिजे ती रास असेल, त्यावेळेस ही म्हातारी त्या माणसाला घेऊन जाईल. तर गावामध्ये जे कोणी पण पायाळू येत होतं त्या पायाळूला तिथं जाऊ देत नव्हते आणि गावामध्ये येऊ पण देत नव्हते. अशा प्रकारचं त्या म्हातारीचं कॅरेक्टर आणि त्या म्हातारीचा इतिहास होता. खूप प्रयत्न केले त्या कल्पनाला आणि त्या म्हातारीला शोधण्याचे, पण भेटली नाही. ती म्हातारी त्या कल्पनाला घेऊन निघून गेली. तर आता आपण सुद्धा आपली स्टोरी इथं थांबवूयात. आता स्टोरी जर चांगली वाटली असेल ना तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता.